तिसरी बातमी, काँग्रेसचे नेते नवज्योत सिंग सिद्धू यांनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांची गळाभेट घेतली आणि त्यावरून जो वाद निर्माण झाला त्याची. माजी क्रिकेटर आणि काँग्रेसचा नेता नवज्योत सिंग सिद्धू नव्या वादात सापडलेत.
यही हम चाहते हैं कि पाकिस्तान
इम्रान खान यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी गेलेल्या सिद्धू यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू असतानाच शपथविधी सोहळ्यातील त्यांच्या एका कृतीमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय.
शख्सियात जो है उन्होंने बड़ा welcome किया है.
हैं, जब उसको सॉल्व करेंगे तो मैं ये समझता हूँ कि पंजाब में अगर ये डेवलप करेंगे तो उसका पूरे पाकिस्तान पर असर जो है।
शपथविधी सोहळ्याच्या आधी सिद्धू यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख कमर बाजवा यांची गळाभेट घेतली. इतकंच नाही तर या गळाभेटीनंतर सिद्धू यांनी बाजवा यांच्याशी गुफ्तगू सुद्धा केलं.
खूबसूरत अंदाज में बातें हो रही हैं. देखिए, यही हम चाहते हैं कि पाकिस्तान
या शपथविधी सोहळ्यात सिद्धू हे पाकव्याप्त काश्मीरचे गव्हर्नर मसूद खान यांच्या शेजारी बसल्याचे पाहायला मिळालं.
हमारी तमाम तर शख्सियात जो है बड़ा welcome किया है.
मात्र काँग्रेसनं या भेटीचं समर्थन केलंय.
वहाँ की जो
तसंच पंतप्रधान मोदी वाढदिवस साजरा करण्यासाठी पाकिस्तानला गेले असताना त्यांनीही गळाभेटच घेतल्याचा टोला काँग्रेसनं लगावलाय.
प्रॉब्लम्स हैं, जब उसको सॉल्व करेंगे तो मैं ये समझता हूँ कि पंजाब में अगर ये डेवलप करेंगे तो उसका पूरे पाकिस्तान पर असर जो है।
तर भाजपनं सिद्धूंच्या या कृतीवर जोरदार टीका केली.
खूबसूरत अंदाज में बातें हो रही.
या अगोदर नवाज शरीफांच्या गळ्यात गळे घालताना आणि त्याचबरोबर त्यांचा केक भरवताना देशाच्या पंतप्रधानांना आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे ह्यामध्ये काय आश्चर्य वाटण्यासारखं नाही. जादूची झप्पी जी असते ती वाईट प्रवृत्तींवरती विजय प्राप्त करण्याकरता आणि त्यांना सद्भावना शिकवण्याकरता असते, हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तान आर्मी ज्या तऱ्हेनं तिथल्या राजकारणामध्ये ढवळाढवळ करते किंवा तिथल्या नॉनस्टेट ॲक्टरबरोबर त्या ठिकाणी काम करत असते आणि त्याचा भारतातला त्रास होतो, त्यांच्या वाईट भावनेवरती ह्या संदर्भामध्ये प्रभाव पडावा आणि त्यांना सद्भावना त्याच्यातनं जागृत व्हावी ह्या सदिच्छेनं कदाचित त्यांनी ते केलं असेल.
जब आप पाकिस्तान के आर्मी चीफ से गले मिल रहे थे, वो गुनहगार हैं. भारतवर्ष में आतंकवाद को बढ़ावा देने के लिए जो लोग गुनहगार हैं, गुनहगारों से गले लगने से पहले आपको 125 हिंदुस्तानियों की छवि आपके आंखों के सामने होनी चाहिए थी.